Good afternoon, everyone. We are the students of Rayat Madhyamik School Satara from 9th standard. Let me introduce myself. My name is Atulya, student from 9th standard. This is a Sangram, this is Soham, and this is Ruturaj. Our project name is hydroponic farming. Hydroponic farming is an advanced level of the farming. Which plants is not grow with the help of the soil. The plants grow with the help of a nutrient water. According to this condition, the pH level of the soil is again decreased. Therefore, the growth of a plant cannot be properly.
हे ना हे आत्ता सांगितलं की आपण ही शेती आहे ती पाण्यावर पण करू शकतो. आत्ता जो फार्मर आहे तो खूप जास्त केमिकल फर्टिलायझर्सचा यूज करत आहे, जेणेकरून आपल्या सॉईलचा पीएच आहे तो डिक्रीज होत आहे. त्यामुळे प्लांट्स उगायला कमतरता येत आहे किंवा प्लांट्स हे हार्मफुल बनत आहेत, ते आपल्यासाठी खाण्यायोग्य नाही आहेत. त्यामुळे ही शेती खूप उपयुक्त आहे. यामध्ये आपण न्यूट्रिएंट पाण्याद्वारे शेती करू शकतो. यामध्ये आपण मॅग्नेशियम, सोडियम, क्लोराईड इत्यादी एलिमेंट्स वापरले आहेत, जेणेकरून हे पाणी न्यूट्रिएंट बनेल. हा प्रोजेक्ट हे फ्युचरमध्ये खूप जास्त उपयोगी होणार आहे. Thank you.